हाय मित्रांनो आणि मैत्रिणी, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळ सकाळ चालू आहे रानात. आपला गहू भिजवायचा राहिला थोडा. <clears throat> Light आली, चालू आहे आता. डिगी डिगी 9 वाजून गेलेत आणि वहिनीचं चाललंय कामकाज. ओके, म्हणजे स्वयंपाक पाणी चालू असून जातो मी. इथं काय थांबण्यात मजा नाही. आपलं रोजच्याप्रमाणे कामाला सुरुवात करतो. आज काय गंध लावला नाही, गंध लावायचं लक्षात नाही. काय चालू आहे काम आता. आता काम करतो जरा हिरबळ जरा रटून. इथं हिरे बी टाकायचं आज हरभऱ्याला. आज जाऊ की काम आहे. आज नियोजन आहे भरपूर कामाचं. आज जरा थोडा शरीरात आळस पण जाणवतोय. लावण्या दुखत्यात, लावण्या लावण्या दुखत्यात. ते मागं असं टांगडा सणा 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 करतात. ते कशाने दुखते ते, का दुखते ते काय माहीत नाही, पण दुखते एवढं तर नक्की. हाव, त्यांच्या अन्नाची कडबाळ आहे कडबाळ. मला तिथं कडवाळ केला असतं तर परवडलं वाटायला लागले. मका का उपदारी चीन काय टाकू त्याला एरिया फेरिया आपण तसं आणू. त्यात काय नाही वांदा वांदा कुछ भी नहीं है. फिर भी हम तो कुछ तो करेंगे यार. अन्नाचे दोन सारे राहिलेत भिजवायचे. हो का, हो काही, हो काही कडाचं एक आणि हे एक, दोन दोन सारं भिजवलं की अन्नाचं आमचं झालं भरणं. Okay okay टोके, it is okay. तो ईशाल भाऊ कुठे गेलं काय माहिती. ईशाल भाऊ काय नजरे पड नाही. रात्री जरा थोडा वेत पाणी केलता, हाणलं दाबून जरा. आज जरा का रात्री दाबून हाणलं ते अजून बी झोप डोळ्यावरच येते. लय जेवण केल्यावर सुद्धा उपयोगीचं नाही आणि कमी जेवण केल्यावर सुद्धा उपयोगीचं नाही. मध्यम स्वरूपाचं जेवण पाहिजे माणसाला आयुष्यात. लय फटस तर खाऊन बी काय उपयोग नाही. हो, शारीरिक ताप होत असतो माणसाला. तुम्ही म्हणता ना, महेश शेठ, तुम्ही रोज रानात काय करता? रानात काम धंद बघावं लागते ते. आव असं लुक एट the बा, लुक लुक लुक, अपना है लुक क क क क क क.
डड्डंग टिपाट न्यायचे आता जाताना. 5 वाजता जाताना टिपाट घेऊन जातो गडी. टिपाट घेऊन गडी गडी जातो टिपाट घेऊन. तुम्ही म्हणता तू काय येड्यावानी बोलतोय? मी येड्यावानीच बोलतो, तुम्हाला माहिती का? हं. मी पक्का येडा येडा पक्का बक्का पक्का बक्का पक्का बक्का पक्का. आपली वाट कस काय पण ये दोस्ती. इकडून किती भारी दिसते, पण डोळ्यावरती ऊन चमकते आहे माझ्यावरी. मित्रांनो, व्हिडिओ कट कशामुळे झाला? ती मला तुमचा बॅलन्स संपलाय म्हणून मेसेज आला आणि व्हिडिओ झाला बंद. काय करता, बंद झाल्यामुळं राडा झाला थोडा. परत ते कट केला आणि मग तुमच्यावर म्हटलं थोडासा गप्पा हाणाव्यात. आज विमान कुठं चाललंय काय ना, बुंग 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 वाजते, बांग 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 बुंग करते. कुठं चाललंय काही माहित नाही, कुठं चाललंय तीच माहित नाही. आव ला ला प्यार निभाना तेरी मेरी यारी है. चला मित्रांनो, आलो हिरीच्या जवळपास आणि जवळपास आलं की मग मोटर चालू करावं लागते. मी आज काय करणार, पटल 2-3 रील काढणार, अपलोड करणार, मग मोटर चालू करणार. मी बी असा तसा नाही, जानो म्हणतात मला. हा. जाने मन म्हणतात मला. ते डायलॉग ऐकला होता मी, जाने मन म्हणतात मला. औ औ आंब्याला तर आंबा लागायला लागले कुठतरी कुठतरी. लय तवर लागलाय, पण आंबा लागतात का नाही काय माहित नाही. मरणाचा तवर लागलाय, भरपूर प्रमाणात आंबा बी लागू शकतात. आणि जरा माझा आजार थोडं जरा थोडं नॉर्मल, डोकं दुखतंय डोकं. नाही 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 नाही. काय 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 आंब्या खाली काय आहे का बघतो. लांडगा फिंडका झोपला पिपलाय का, नाही तर लांडगा आपलीच फाडून टाकायचा टारा दिसून. काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावर, खरं आहे का नाही? चला मित्रांनो, Tata, bye bye. आणि आपण भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये कसं मस्तपैकी. चला, बाय बाय. जरा सायंकाळचा व्हिडिओ जोशमध्ये बनवू. आता जरा जोश डाऊन झाला, थोडं फ्रेश होऊ सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. चला.